करण्यात आला आहे, कशी तयारी सुरू आहे?
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडच्या वतीनं युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या आणि इतर सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा दरवर्षी रायगड येथे साजरा होत असतो आणि यावर्षी तीनशे पन्नास वर्ष या महोत्सवाला आपल्या जो सहा जूनला राजांचा अभिषेक झाला होता त्याला पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने एक आगळं वेगळं या अभिषेक सोहळ्याला या वर्षीच्या कार्यक्रमाला महत्त्व आहे. सगळी तयारी तिथं पूर्ण झालेली आहे. बाकी बीड जिल्ह्यातलेही आपले सहकारी ते सगळे तयारी करत आहेत. तिथंही पूर्ण राज्यातनं देशातनं लोक तयारी करत आहेत. सगळी तयारी सालाबादाप्रमाणे झालेली आहे. आदल्या दिवशी एक कार्यक्रम असतात, राजे स्वतः पायी त्या कार्यक्रमाला जात असतात आणि दुसऱ्या दिवशी मुख्य कार्यक्रम जो राजसदरेव असतो तिथं महाराजांचा राज्याभिषेक संभाजीराजेंच्या हस्ते केलेला असतो. सगळी तयारी झालेली आहे आणि आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांना मी विनंती करतोय की आपण सहा तारखेला किल्ले रायगडावर जावं आणि त्याचबरोबर चार तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण आंतरवली सुरू आहे, त्याही कार्य त्याही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी चार तारखेला आपण सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय.
रायगडावर येणाऱ्या शिवप्रेमींसाठी समितीने काय सोय केलेली आहे, काय सुविधा आहे?
इजा होऊ नये, कारण की नैसर्गिक वातावरण काय बदलेल सांगता येत नसतं. त्या दृष्टीनं दहा दिवसापासूनच त्या ठिकाणचे दगडं असतील ते काढण्याचा प्रयत्न करता केला जातोय. त्याचबरोबर येताना जाताना पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे आंघोळीची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, अशा प्रकारचं पार्किंगची व्यवस्था, अशा सगळ्या प्रकारची व्यवस्था समितीनं केलेली आहे. या ठिकाणं युवराज छत्रपती संभाजीराजे, त्यांचे चिरंजीव युवराज शहाजीराजे आणि स्वतः संयोगिताराजे छत्रपती ह्या स्वतः उपस्थित राहून हा साडेतीनशेवा सोहळा करणार आहे. फक्त ह्या वर्षी फक्त एका दिवसापुरता राज्याभिषेक सोहळा होणार नाही आहे, तर वर्षभर या सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रम घेण्यात येणार आहे, कारण की हा साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा असतो.
नाना एखाद्या वेळेस पाटील तर.